जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जगद्गुरू. जगद्गुरू तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग माननीय उल्हास पाटील सरांनी जे दिलेत, त्यातला आज आपण 13वा अभंग आणि 14वा अभंग बघणार आहोत. अभंग. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आईकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ती हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे. पाटील सरांनी याचा मराठीत अनुवाद केला आहे. जग विष्णुमय आहे, त्यात भेद करणं अमंगळ आहे असं मानणं हाच वैष्णवांचा धर्म आहे. हे भागवत भक्तांनो, तुम्ही नीट ऐका. जे हिताचं असेल, सत्य असेल तेच करा. कोणाही जीवाचा मत्सर न करणं हेच सर्वेश्वराच्या पूजेचं मर्म आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जसे एका देहाचे अवयव एकाच वेळी सुख आणि दुःख भोगत असतात तसे तुम्ही राहा. आपल्या संतांनी नेहमीच संपूर्ण मानवजातीचा आणि जगाचा विचार केला आहे. संत ज्ञानदेव विश्वात्मक देवाकडे संपूर्ण विश्वासाठी पसायदान मागतात. तुकाराम महाराज सर्व जग विष्णुमय आहे असं सांगतात. जग याचा अर्थ हिंदू, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन, जैन, पारशी, शीख, दक्षिण आफ्रिकेपासून युरोपपर्यंत, चीन, रशिया, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया वासी इतकंच नाही तर सर्व प्राणी, पक्षी, यच्चयावत जीव मात्र विष्णुमय आहे असा याचा अर्थ आहे. जग विष्णुमय आहे म्हणजेच अणुरेणूतून एकच ब्रह्म भरलेले आहे आणि म्हणून त्यात भेद करणं हा अमंगळ भ्रम आहे. आपली लेकरं आपसात भांडत असतील, एकमेकांचा द्वेष करत असतील, एकमेकांच्या जीवावर उठत असतील तर ते कोणत्या आईबापाला आवडेल बरं? आपण एकाच ईश्वराची लेकरं असूनही जर आपण जातीपातीच्या, धर्माच्या वा इतर कशाच्याही नावाने आपसात भांडू, रक्तपात करू तर आपला सर्वांचा मायबाप असलेला ईश्वर खुश होईल का? शरीराचे अवयव वेगवेगळे असले तरी त्यांच्यात एक आंतरिक बंध असतो. पायात काटा टोचला तर डोळ्यात पाणी येतं, तोंडाने दुःख व्यक्त होतं, हात काटा उपसायला धावतात. अशा एकजीव समाजातच माणसं आनंदाने सुरक्षितपणे जगतात. आज आपल्या देशात भेदाचं रान माजलं आहे. असंघटित कामगारांनी दैना उडाली आहे. थंडी, ऊन, पावसात रात्रंदिवस खपूनही लाखोंच्या संख्येने शेतकरी आत्महत्या करतो, पण यामुळे कोणी दुःखी होत नाही. ही एकात्मता नाही. गरीब आणि श्रीमंत ही दरी वाढतच आहे. विषमतेविरुद्ध लढणारे आवाज क्षीण झाले आहेत. स्वार्थासाठी धर्माधर्मात द्वेष, हिंसा भडकवली जात आहे. अशा परिस्थितीत आपण सर्व एक आहोत हा विचार समाजात रुजणं, एक दुसऱ्याच्या सुखदुःखाप्रती सजग संवेदनशील असणं, एक दुसऱ्याच्या मदतीला धावून जाणं फार गरजेचं झालं आहे. आपली जात, धर्म, वंश, वर्ण, लिंग कोणतेही असो, आपण सर्व एकाच ईश्वराची लेकरं आहोत हे जाणून सर्वांशी समतेनं वागावं, बंधुभावाने जगावं, सामाजिक एकात्मता बळकट करावी असा संदेश जगद्गुरू तुकाराम महाराज या अभंगातून देतात.
14वा अभंग. निवडावे खडे तरी दळण ओझे घडे, नाही तरी नासुनी जाय कारण आळस उरे हाय. निवडावे तण सेती करावे राखण, तुका म्हणे नीत न विचारिता नव्हे हित. दळणातले खडे निवडून काढून टाकले तर दळण चांगलं होतं. तसं केलं नाही, आळस केला तर सर्व दळण नासून जातं. शेतातलं तण वेळेवर काढावं, शेताची राखण करावी. कोणतंही कार्य करताना नीती पाळली नाही तर हित होणं नाही, असं तुकाराम महाराज सांगतात. रोजच्या जीवनातल्या दळण निवडण्याच्या आणि तण काढण्याच्या, शेतीची राखण करण्याच्या उदाहरणांच्या माध्यमातून तुकाराम महाराज आपल्याला फार मोठं तत्वज्ञान सांगतात, जगण्याची रीत शिकवतात. दळण म्हणजे आयुष्य आणि खडे म्हणजे दोष. आयुष्य सुखाचं व्हायचं असेल तर आपल्यातले दोष खड्यांसारखे निवडून दूर केले पाहिजेत. कंटाळा, आळस, अनियमितपणा, धरसोड वृत्ती, आरंभशूरपणा, चंचलपणा, भित्रेपणा, तापटपणा, हिंसक स्वभाव, उर्मटपणा, कृतघ्नपणा, अनाभ्यासूपणा, सातत्याचा अभाव, चिकाटीचा अभाव, वक्तशीरपणा अभाव, कपटी कारस्थानी स्वभाव, अहंकार, लोभीपणा, मुजोरपणा, मत्सरी स्वभाव, संशयी स्वभाव, अधीरपणा, बेजबाबदार वृत्ती, व्यसनीपणा असे अनेक दुर्गुण माणसात असतात. असं म्हणतात की 100 गुण असले आणि एक दुर्गुण असला तरी तो एक दुर्गुण 100 गुणांची माती करतो. म्हणून माणसाने आपल्यातले दोष हुडकून दूर करण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे. पायात घुसलेला काटा वेळीच काढून टाकावा, नाहीतर काट्याचा नायनाट होऊन पायच कापून टाकावा लागतो. तसंच माणसाने आपल्यातले दुर्गुण लवकरात लवकर दूर केले नाहीत तर आयुष्य नासून जातं. जे व्यक्तीच्या जीवनासाठी लागू पडतं तेच समाजाच्या, राष्ट्राच्या जीवनालाही लागू पडतं. भेदाभेद, उच्चनीचता, हिंसा, द्वेष, आपसात कलह, भ्रष्टाचार, अंधश्रद्धा, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अभाव, विषमता, जात्यंधता, धर्मांधता, हुकुमशाही, दहशतवाद हे दुर्गुण समाजाच्या, राष्ट्राच्या विनाशाला कारणीभूत ठरतात. ज्यांचा वेळीच बंदोबस्त केला नाही तर तो समाज, ते राष्ट्र नष्ट होतं. यादवांत यादवी माजली आणि कृष्णाची द्वारका समुद्रात बुडाली. सर्व यादव आपसात लढून मेले. संतांच्या शिकवणीमुळे 18 पगड जातीचे लोक एकत्र आले तेव्हा शिवरायांच्या नेतृत्वाखाली स्वराज्य निर्माण झालं. सिंधच्या दाहीर राजांनी, पेशव्यांनी, औरंगजेबाने आपल्याच प्रजेला भेदभावाची वागणूक दिली, त्यामुळे त्यांची राज्ये लयाला गेली. शिवरायांनी औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रात लिहिलं आहे की गुजरातच्या सुलतानाने आपल्या प्रजेत भेद केला म्हणून त्याचं राज्य लयाला गेलं. भेदाभेद करू नये हाच या अभंगाचा संदेश आहे, असं जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. जय जगद्गुरू, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.